आज या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या तर्फे आमच्या जिल्हाअध्यक्ष भारतीताई शेवाळे व प्रत्येक तालुक्यातील प्रतिनिधी किल्ले शिवनेरी या ठिकाणी आम्ही भेट देण्यासाठी आलेलो आहोत.
ताई, तुम्ही खरं तर शिवनेरीच्या अभ्यास दौऱ्यासाठी आलात. आता हे थोडीशी राजकीय प्रश्न आपण घेऊयात. विधानसभेला पक्षाची जी पिछेहाट झाली त्यानंतर आपण पक्षामध्ये काही फेरबदल करणार आहात का, किंवा पुढील रणनीती कशी असणार आहे आपली?
खरं तर लोकसभेला आमच्या पक्षाला म्हणजे आघाडीला खूप चांगलं यश मिळालं आणि विधानसभेमध्ये ते यश तेवढं आम्ही थोडंसं टिकवू शकलो नाही, आमची थोडी पिछेहाट झाली. त्या पिछेहाटीच्या पाठीमागची अनेक कारणं आहेत की जसं EVMचा विषय आहे किंवा इतरही अनेक कारणं आहे. काही म्हणजे साम दाम दंडभेद सगळं त्यांनी वापरलं, परंतु त्या कुठल्याही पराभवाच्या छायेत न राहता आम्ही आता त्या पराभवाच्या छायेतून पूर्णपणे बाहेर पडलेलो आहोत. आणि येणाऱ्या काळातल्या होणाऱ्या सर्व इलेक्शन म्हणजे ज्यावेळेस हे सरकार निवडणूक आयोग ह्या इलेक्शन घेतील त्यावेळेस आम्ही आत्तापासून तयारीमध्ये आहोत. आमच्या जिल्ह्याचेच नाही तर पूर्ण राज्यामध्ये सुद्धा सर्वांचे दौरे सुरू आहेत. पुणे जिल्ह्याचा नुकताच आमचा दौरा त्या ठिकाणी संपन्न झालेला आहे आणि या दौऱ्याच्या दरम्यानमध्ये अतिशय उत्स्फूर्तपणे महिला असतील, युवक असतील, भादरवाडीतले आमचे सगळे सहकारी असतील, हे इलेक्शनला सामोरं जाण्यासाठी त्यांची तयारी आहे. म्हणजे मला तर असं वाटतं की सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे महिला अतिशय उत्स्फूर्तपणे त्या ठिकाणी ज्या पद्धतीचं आरक्षण येईल त्या संपूर्ण इलेक्शनला सामोरं जायला आम्ही तयार आहोत. आणि आपण म्हणालात की बदल, तर ते वरिष्ठ नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब त्याविषयीचा निर्णय घेतील. ज्या ठिकाणी बदल करण्याची आवश्यकता असेल त्या ठिकाणी येत्या काही दिवसामध्ये ते बदल होतील.
आता पुढे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका येऊ घातल्यात, पवार साहेबांनी स्वबळाचा नारा देणार आहात की कसं म्हणजे?
नाही, अजून तरी पवार साहेबांनी असा कुठलाही स्वबळाचा नारा दिलेला नाही. पण मला वैयक्तिकरित्या असं वाटतं की आघाडी म्हणून आम्ही या इलेक्शनला त्या ठिकाणी सामोरं जाऊ किंवा त्यात थोडासा बदल असा करता येईल की ज्या ठिकाणी जशा पद्धतीचं कार्यकर्त्यांच्यामधून त्या काही विशिष्ट म्हणजे तालुक्यासाठी किंवा विशिष्ट एखाद्या मतदारसंघासाठी काही वेगळी भूमिका घ्यायची असेल तर ती त्यावेळेस पवारसाहेब सांगतील त्या पद्धतीने आम्ही सर्व भूमिका घेऊ.
खरं तर आता आघाडीमध्ये चौथा देखील पक्ष त्या ठिकाणी समाविष्ट झालेला आहे मनसे. मनसेला कसं ॲडजस्ट कराल? मनसेची विचारधारा ही थोडीशी वेगळी आहे.
नाही, आपण जर मनसेचा पूर्णपणे विचार केला तर मनसे कधीच मराठी भाषेच्या किंवा मराठी लोकांच्या विरोधात नव्हती. मनसेनी म्हणजे मुंबईमध्येच नाही तर संपूर्ण राज्यामध्ये सुद्धा मराठी माणसाच्या पाठीशी खंबीरपणे मनसे हा उभा राहिलेला विषय आहे. गोरगरीब जनतेसाठी त्यांनी सदैव काम केलेलं आहे आणि शाहू फुले आंबेडकरांचा विचार मनसे कधीही विसरलेला नाही. त्यामुळं राजसाहेब ठाकरे मला असं वाटतं की ते अगदी इझिली आमच्यामध्ये समाविष्ट होतील.
मनसेच्या कार्यकर्त्यांकडनं अनेकांना मारहाण होते मराठी बोलण्याच्या याच्यावर सक्तीवर, त्याकडे तुम्ही कसं पाहता?
नाही, काय होतं की समोरच्या व्यक्ती ज्या पद्धतीची उत्तरं त्या ठिकाणी दिली जातात. आता हा महाराष्ट्र आहे. या महाराष्ट्रामध्ये अनेक धर्म, जाती, पंथाचे लोक बाहेरून येऊन या ठिकाणी आपला उदरनिर्वाह करत आहेत. आणि मग कुठेतरी असं वाटतं की ज्या राज्यामध्ये आपण राहतो त्या ठिकाणी मराठी येणं हे गरजेचं आहे. मराठी सगळ्यांनी शिकली पाहिजे आणि मराठी ही मातृभाषा इथली आहे, तर ती सगळ्यांना आली पाहिजे, असं आमचं सगळ्यांचं मत आहे.
तर छत्रपती शिवाजी महाराजांचे 12 गड किल्ले युनेस्कोच्या यादीमध्ये गेलेले आहेत, त्या निर्णयाकडे तुम्ही कसं पाहता?
खरं तर छत्रपती शिवराय हे केवळ महाराष्ट्रापुरते नाही, तर ते पूर्ण जगाचे आहेत. छत्रपतींचा इतिहास आपण अभ्यासला, छत्रपतींची रणनीती आपण जर अभ्यासली तर आपल्याला असं दिसून येतं की ती रणनीती, तो इतिहास सगळे जगासाठी उपयुक्त आहे. छत्रपतींचे विचार हे सगळ्या जगासाठी उपयुक्त आहेत. सर्व धर्म समभाव हे जर खरं शिकायचं असेल तर आपल्याला छत्रपती शिवरायांचा इतिहास आपल्याला सांभाळा म्हणजे वाचला पाहिजे. छत्रपती शिवराय म्हणजे समजून घेतलं पाहिजे. आणि आजचा हा खरं तर दिवस अतिशय सुवर्ण अक्षरात लिहिण्यासारखा आहे. मी तर उलट म्हणेन की जे इतिहासकार आहेत किंवा जे तज्ज्ञ आहेत, ज्यांनी ह्या सगळ्या 12 किल्ल्यांना युनेस्कोनी एक मोठं वरदान किंवा खूप उंचीवर नेऊन पोचवले, त्या सर्वांचंही मी खूप मनापासून आभार व्यक्त करते.